आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. ऑनलाईन जुगाराच्या आहारी गेल्यानं कर्जबाजारी झालेल्या लक्ष्मण जाधव यांना आर्थिक विवंचनेतून पत्नी आणि दोन वर्षाच्या चिमुकल्यास विष दिले. नंतर स्वतः गळफास लावून आत्महत्या केली. ही घटना बावी, तालुका धाराशिव येथे सकाळी उघडकीस आली आहे. तीन वर्षांपूर्वी लक्ष्मण तेजस्विनीचा प्रेमविवाह झाला होता. त्यांना दोन वर्षांचा शिवांश हा मुलगा होता. सोमवारी सकाळी दहा वाजले तरी त्यांचं घराचे दार बंद असल्याने शेजाऱ्यांनी दरवाजा ठोठवला, मात्र आतून प्रतिसाद मिळत नव्हता. पत्र्याच्या फटीतून काही नागरिकांनी आत डोकावून पाहिल्यानंतर तिघे मृत अवस्थेत आढळले. नागरिकांनी पोलिसांना घटनेची माहिती कळवली. अप्पर पोलीस अधीक्षक शफाकत आमणा, उपविभागीय पोलीस अधिकारी स्वप्नील राठोड घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पत्रा कापून घरात प्रवेश केला. सायंकाळी उशिरापर्यंत शासकीय वैद्यकीय रुग्णालयात शवविच्छेदन सुरू होते. या प्रकरणी ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद झाली आहे. पोलिसांनी पंचनामा केला असता तेथे विषाच्या दोन बाटल्या आढळल्या. एक बाटली रिकामी तर एक सीलबंद होती. एका बाटलीतील विष तिघांनी प्राशन केले, असे पोलीस निरीक्षक मारुती शेळके यांनी सांगितलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.